सगळ्यांना दिवाळीच्या दिवसाची आठवण म्हणजे आनंद आणि उत्साहाची, पण याच दिवाळीत अमरावती शहरातून एक अतिशय धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. राजापेठ हद्दीमध्ये दोन निष्पाप युवतींना एका बेफिकीर बोलेरो चालकाने चिरडलं. दोन दिवस उलटले, पण अजूनही अपघात करणाऱ्या त्या बोलेरो वाहनाचा आणि चालकाचा थांग पत्ता नाही. अमरावती पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना, आरोपींना शोधण्यासाठी इतका विलंब का? पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
आनंदाच्या वातावरणात अचानक पसरलेली ही भीती. एका भरधाव बोलेरो वाहनाने रस्त्यावरून जाणाऱ्या दोन युवतींना धडक दिली आणि फरार झाला. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही युवतींना गंभीर दुखापत झाली आहे. सूत्रांनुसार एका युवतीला या अपघातात पाय गमवावा लागल्याची धक्कादायक चर्चा आहे. शहरात हिट अँड रनचे हे गंभीर प्रकरण घडल्यानंतरही दोन दिवस उलटून गेले तरी राजापेठ पोलिसांना अजूनही बोलेरो वाहनाचा किंवा चालकाचा शोध लागलेला नाही. एकीकडे अमरावती पोलिसांनी अलीकडे जुगार आणि एमडी अड्ड्यांवर कारवाई करून तसेच नांदगाव पेठमधील मर्डर केस अवघ्या आठ तासात सोडवून मोठी प्रसिद्धी मिळवली आहे. त्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान, मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग सारखी साधने उपलब्ध आहेत. मग एक वाहन शोधण्यासाठी इतका विलंब का? राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी माहिती दिली आहे की तेरा पथके तयार करण्यात आलेली आहेत. युद्ध पातळीवर शोध सुरू आहे आणि शहरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जात आहेत. लवकरच आरोपीला ताब्यात घेऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. परंतु नागरिकांमध्ये मात्र संताप आणि चर्चा सुरू आहे. जर या जखमी युवती कोणत्या राजकीय नेत्याच्या किंवा मोठ्या अधिकाऱ्याच्या मुली असत्या तर पोलिसांनी एका तासात आरोपीला शोधून काढले असते. ही अमरावती पोलिसांची तीच यंत्रणा आहे जी पाहिजे तेव्हा तातडीने काम करते आणि काही प्रकरणांमध्ये संशयास्पद विलंब करते. तरी ही अमरावती पोलीस तेच करणार जे त्यांना करायचं आहे. या संवेदनशील प्रकरणातील पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळायला हवा आणि अमरावती पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेवर लागलेला हा डाग पुसून काढायला हवा.